वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. गणरायांना वंदन करून आपण आपलं लाईव्ह चालू करत आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेमध्ये आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती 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 शांती. धन्यवाद. धन्यवाद. एक नंबर लाईक डन केले. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. स्वागत म्हणजे दादा, धन्यवाद, धन्यवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्म देवं सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद. राजश्रीताईंचं आगमन झालं आहे. धन्यवाद ताईसाहेब, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईक डन, धन्यवाद. आपण आलात. झालं का जेवण राजश्री ताई? ओ साहेबा, जेवण झालं का? आंबे घेऊन येणार आहे मी आंबे तुम्हाला, बरं का. मनीष दादा म्हणणे हॅलो म्हटले, धन्यवाद. राजश्री ताई म्हणतात नमस्कार, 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 नमस्कार मॅडम, नमस्कार, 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 नमस्कार. स्वागत, लाईक डन, धन्यवाद. मनीष दादा नमस्कार, दाजी नमस्कार, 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 नमस्कार. हो झाले दादा साहेब. हो का, जेवण झालं का? कधी येणार तुम्ही, कधी बोलावणार? लाईक होतात हो, इकडून खालून लाईक होतात कोपऱ्यातून. धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. वा वा वा, खूप छान. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कोपऱ्यातून लाईक वर्षाव आलाय. दाजी नमस्कार म्हणतात. नमस्कार, नमस्कार. झालं का जेवण? जेवण झालं का? महेश, जेवण झालं का? पाऊस आहे का? पाऊस आहे का? पाऊस, पाऊस आहे का? कधी येणार?
कोण म्हणते कधी येणार?
महेश आहे आहे. हो का? आम्हाला रात्री भरपूर पाऊस झाला. रात्री भरपूर पाऊस झाला आम्हाला. कसं काय तब्येत आहे? मामा मामी कसं काय आहे? बाबांची कसं काय तब्येत आहे? बरी आहे ना? वा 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 वा, खूप छान. टाळ्यांच्या गजरामध्ये आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. राजश्रीताई, महेश, वा खूप छान. राजश्रीताई लाईक करा. हो राजश्रीताई, दाजीला नमस्कार सांगा माझा. दाजींना नमस्कार सांगा, दाजींना नमस्कार सांगा. नमस्कार नमस्कार नमस्कार. आहे पाऊस खूप. हो का? बापरे. काय भाजी बनवली हो आज? काय भाजी काय बनवली? हो नक्कीच. भाजी काय खाल्ली आज? भाजी काय बनवली? काय मेनू होता आज? काय मेनू होता हो आज? सांगा की आम्हाला लवकर. बटाटा, वा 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 वा, खूप छान. मग एकच नंबर. बटाटा, टाटा टाटा बटाटा. Okay okay. बटाटा चपाती, बटाटा भाकरी, वा खूप छान. बटाटा भाकरी म्हणलं एक नंबर, एकच नंबर मेनू, खूप छान. लाईक कवा करणार आहे? <laughs> लाईक करा, लाईक करा, लवकर लाईक करा. फेस लाईव्हला येणार होतो. काय ते लाईट आहे पण ते काय होतं गो हे होते, म्हणलं नका, सकाळी सकाळ. बटाटा भाकरी, वा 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 वा, एकच नंबर मेनू, छान. हो का? एक नंबर लाईक केले का? मग कोण राहिले लाईक करायचं? लाईक करा. शिशु माणसं आपले किती माहिती का? तीन आहे, तीन.
शिशीवाल्या मंडळींनी खाली या. दादासाहेबांनो, तुम्हाला मी नमस्कार करतो मनापासून. आपलं लाईव्ह सभेमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन देतो तुम्हाला. पण आपण खाली यावे ही आपणास नम्र विनंती. आणि आपण आपला गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात येणार आहे, तर लवकर लवकर आपण शिशीवरून खाली या. आपला मान सन्मान होतोय लवकरात लवकर. लाईक मीच केले हो का? आपल्या माणसाचा आहे ना, आहे ना. अहो भरोसा, मग भरोसा आहे ना, नक्कीच ना. नक्की नक्की नक्की. आपल्या माणसाचा भरोसा नाही राव. आहे ना, आहे ना. हो आहे, आहे ना, आहे ना. आहे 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 आहे. भरोसा नसल्यावर मग काय भरोसा ठेवायचा कोणावर? सांगा ना मग. हं? बरं वाटतंय, छान वाटते, मस्त वाटते. या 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 या. कधी हे करा, आंबे घेऊन येतो तुम्हाला. सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? <laughs> देवा देवा देवा. सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? आहे आहे, भरोसा आहे. कमेंट करा, कमेंट करा. दोन माणसं करणार का माझं? मी बोलतोय ते ऐकण्याचं काम करता का तुम्ही? आपण यावे. युट्यूब फॅमिली कुठं आपली झोपली का काय आज? येते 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 येते, नक्कीच येते. नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल मला, असं मला वाटतं इथं. ओके. येऊ का फेस लावायला? होय, येऊ का?
तात्या साहेब, जेवण झालं? हो साहेब, मी आलो आहे. तुम्ही मगाशी रेंजमध्ये नव्हतो तेव्हा रेंज जरा त्यामुळे आपल्याला उशीर आल्याबद्दल सॉरी. धन्यवाद दादासाहेब, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई दादा, तुम्ही आला त्यामुळे मी तुमची ओळख आहे. वा वा, खूप छान. धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन आपण आल्याबद्दल. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? आपलं जेवण झालं का? आपलं असेल तर आपल्याला एक कमेंट करून सांगा आपलं जेवण झाले म्हणून. सविताताई साहेबांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. 2 नंबर लाईक डन. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये स्वागत. लाईक करायच्या अगोदर मला लाईकवर आली, आपण लाईक केल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. वा, खूप छान. दादा वहिनी नमस्कार, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ सविताताई. सविता म्हणतात लाईक डन. वा, खूप छान, एकच नंबर, धन्यवाद. 2 नंबर लाईक डन केले. आपल्या वंदनाताई सुद्धा आगमन झाले. ताई साहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये आपलं पुन्हा एकदा माझ्याकडून, तुमच्या वहिनी साहेबाकडून तुम्हाला नमस्कार, मानाचा जय शिवराय. नमस्कार दादा. नमस्कार ताई साहेब, झालं का जेवण? वंदनाताई, जेवण झालं का आपलं? सविता म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. वा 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 वा, खूप छान. वंदनाताई म्हणतात जेवण झालं का? हो ताईसाहेब, माझं जेवण झालं आहे आणि जेवण झालं आणि लाईव्ह चालू केला ताईसाहेब. वंदनाताई म्हणतात लाईक डन केलं आहे 3 नंबर. वा, खूप छान. सविताताई म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सविताताई म्हणतात वंदनाताई नमस्कार, शुभ संध्याकाळ. सविताताई वंदनाताईंना सुद्धा नमस्कार केला आहे. वंदनाताई, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करावा अशी तुम्हाला नम्र विनंती आहे माझी. आणि वंदनाताई म्हणतात लय भारी लय भारी लय भारी लय भारी. वा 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 वा, लय भारी आपली यारी, लय भारी आपली यारी, लय भारी. वा, खूप छान. वंदनाताई, एकदम अतिशय छान कमेंट मग केली आहे तुम्ही, त्याबद्दल पुन्हा एकदा लाईव्ह सभेमध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि माझं जेवण झालं आहे. तात्यासाहेब, मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही वर्षाताई यांच्या लाईव्हला असतात, तुम्ही मला ओळखत नाही का? असे असे. हो, ओळखतोय नक्कीच, 100%.
ओळख महत्त्वाची आहे, ओळख महत्त्वाची आणि ओळख ही पाहिजे. सविताताई म्हणतात माऊली माऊली माऊली. सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद. वंदनाताई म्हणतात सविताताई नमस्कार. वंदनाताई तुम्हाला सुद्धा वंदनाताईंनी नमस्कार केला आहे. सविताताई तुम्हाला आपण सविताताई म्हणतात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि वंदनाताई म्हणतात माऊली माऊली माऊली. वा वा, काय गजर चाललाय, गजर नामाचा. धन्यवाद धन्यवाद. वाळवंटी चंद्रभागेच्या तरी डाव हा मांडीला. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. विठ्ठला तू मीच खरा अपराधी, विठ्ठला मीच खरा अपराधी, भक्ती वाचून मुक्तीची कशी जडली रे व्याधी, विठ्ठला मीच खरा अपराधी. धन्यवाद. असं सांगा ना आता त्या साहेब का नवीन कोणता त्यांना साहेब नवीन पण कोणत्यांना गुच्छ देऊन सरसे स्वागत करा आणि लाईक करा. वा, कमेंटसाठी तुम्हाला पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत लाईव्ह सभेमध्ये. मला ते नावच काय इकडं इंग्लिशमध्ये येत नाही हो, आणि अंधार असल्यामुळे हे का ते मला हे नाही, मला नाव सांगा फक्त. सविताताई नाव काय त्या त्या यांचं? खंडोबाच्या नावानं चांगलं, खंडोबाच्या नावानं चांगलं, खंडोबाच्या नावानं चांगलं. धन्यवाद. वंदना म्हणतात ज्ञानेश्वर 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 ज्ञानेश्वर, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. सविता म्हणता येळकोट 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 येळकोट, जय मल्हार. धन्यवाद. सदा आनंदाचा येळकोट. धन्यवाद ताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. वंदन ताई म्हणतात तुकाराम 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 तुकाराम. वा वा, खूप खूप छान. धन्यवाद. वंदना ताई म्हणता विठ्ठल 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 विठ्ठल. सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद. वा, एकच नंबर, छान कमेंट. वंदना ताई रुक्मिणी रुक्मिणी, विठ्ठला विठ्ठला, पांडुरंगा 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 पांडुरंगा. वंदना ताई म्हणतात आंबा फणस काजू, आंबा फणस काजू, आंबा फणस काजू, आंबा फणस काजू, या आंबरस खायला आमच्याकडे कधी येत आहे? वंदना ताई म्हणतात सामोसा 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 सामोसा. वा वा, खूप छान. आणि जोरी जोरी काय चाललंय? धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक. सुंदर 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 सुंदर, छान. धन्यवाद, मनापासून स्वागत. माझे नाव दशरथ दादा. दशरथ दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. दशरथ दादा, आपलं पुन्हा एकदा लाईव्ह सभेमध्ये स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण दादासाहेब आपण आलात, खरोखरच आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. दशरथ दादा, माझ्याकडून वहिनी साहेबकडून नमस्कार तुम्हाला पुन्हा एकदा.
त्रिवार तुम्हाला मानाचा जय शिवराय. धन्यवाद दशरथ दादा. दशरथ दादा म्हणतात ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. वा वा वा, खूप छान, अगदी छान कमेंट चालले आहेत आणि सर्व देवाच्या धन्यवाद. दशरथ दादा म्हणतात बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. वा वा वा, खूप छान. अलंकापुरी पुण्यभूमी, अलंकापुरी पुण्यभूमी. धन्यवाद धन्यवाद. सविता म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अर्चना ताई, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार तात्या, नमस्कार ताई साहेब, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण अर्चना ताई? जेवण झालं का अर्चना ताई? बरोबर आहे ना अर्चना ताई? अर्चना ताई डब्ल्यू, वा खूप छान ताई साहेब. सविता म्हणतात हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. सविता म्हणतात श्री स्वामी समर्थ. सविता म्हणतात हरे राम हरे राम हरे राम हरे राम हरे राम हरे राम. वा वा, खूप छान. अर्चना ताई, दशरथ दादा, सविता ताई आणि सर्व ताई दादांचं मनापासून स्वागत. सविता म्हणतात अर्चना ताई नमस्कार, शुभ संध्याकाळ. सविता म्हणतात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आणि अर्चना ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. वा अर्चना ताई वा, श्री स्वामी समर्थ भिवू नको, पाठीशी उभा आहे श्री स्वामी समर्थ, काहीच कमी पडणार नाही, काहीच काहीच कमी नाही पडणार, काहीच हो. आणि आमच्या आरोग्यताईंचं आगमन झालं आहे. आरोग्यताई, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. ताई साहेब, आपण आलात, बरं वाटलं मनाला, जीवाला बरं वाटलं. झालं का जेवण आपलं? नमस्कार भाऊ, नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. झालं का जेवण आरोग्यताई? ताई साहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून, वहिनी साहेबाकडून तुम्हाला नमस्कार. अर्चनाताई म्हणतात सविताताई नमस्कार. अर्चनाताईंनी नमस्कार केला आहे सविताताई, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा. सविताताई म्हणतात खंडोबाच्या नावानं चांगलं, खंडोबाच्या नावानं चांगलं, खंडोबाच्या नावानं चांगलं. वा खूप छान. आरोग्यताई म्हणतात कसे आहेत? एकच नंबर आहेत ताई साहेब, आपण कसे आहात? सविताताई म्हणतात येळकोट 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 येळकोट. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जय मल्हार, जय मल्हार, धन्यवाद. आणि अर्चनाताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद. लाईक डन केल्यावर 4 नंबर लाईक डन केल्यावर धन्यवाद धन्यवाद. नंतर म्हणतात कसे आहात भाऊ? छान आहे ताई. पाऊस काय म्हणतोय आपल्याला? आपली तब्येत कशी? आणि सविता म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय, जय शंभूराज जय. सविता म्हणतात जय मल्हार, जय मल्हार, जय बाळूमामा. सविता म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अर्चनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अर्चनाताई म्हणतात तात्या भाऊ तुम्ही माझ्या लाईव्हला येत नाही. नक्कीच येईन. टायमिंग सांगा अर्चनाताई मला. अर्चनाताई टायमिंग सांगा आणि व्हिडिओला एक कमेंट करा माझ्या आणि मला टायमिंग सांगा, नक्कीच येईन. सविता म्हणतात आरोग्यताई नमस्कार, शुभ संध्याकाळ. आरोग्यताई तुम्हाला सुद्धा नमस्कार केला आहे सविताताईंनी, त्या नमस्काराचा आपण ताईसाहेब स्वीकार करायचा ही माझी आग्रतेची विनंती आहे ताईसाहेब तुम्हाला. अर्चनाताई म्हणतात वंदनाताई नमस्कार. वंदनाताई साहेब तुम्हाला सुद्धा नमस्कार केला आहे अर्चनाताईंनी, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा ताईसाहेब.
सविता म्हणतात वहिनी कुठे आहे दादा? हो वहिनी आहे, वहिनीचं चाललेलं आहे थोडं काम. आणि अर्चनाताई म्हणतात आरोग्यताई नमस्कार. आरोग्यताई तुम्हाला सुद्धा अर्चनाताईंनी नमस्कार केला आहे. ताईसाहेब त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे, ही तुम्हाला माझी नम्र विनंती आहे. आरोग्यताई म्हणतात नमस्कार सविताताई. सविताताई तुम्हाला आरोग्यताईने नमस्काराचा आपण ताईसाहेब. सविताताई म्हणतात माऊली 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 माऊली. सविताताई म्हणतात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. खूप छान, एकदम छान, एकदम मस्त, एकदम बेस्ट. आरोग्यताई म्हणतात नमस्कार अर्चनाताई. आरोग्यताईने सुद्धा अर्चनाताईला नमस्कार केला. अर्चनाताई साहेब आपणाला सुद्धा आरोग्यताईने नमस्कार केला आहे, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा ताईसाहेब. सविताताई म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. वा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. खूप छान. अर्चनाताई म्हणतात आरोग्यताई तुम्हाला पण मी जॉईन केलं होतं. वा, खूप छान. अर्चनाताई म्हणतात आरोग्यताई तुम्हाला सुद्धा मी जॉईन केलं होतं. आरोग्यताई आपण आहात तर कमेंट करा ताई साहेबा. सविताताई म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्या सर्व ताईदादांचं पुन्हा एकदा लाईव्ह सभेमध्ये उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन आहे. आरोग्यताई आहेत आपल्या. भाऊ जेवण झालं का? हो ताई साहेब, जेवण झालं आहे ताई साहेब. आरोग्यताई जेवण झालं आहे. सविताताई म्हणतात पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. वा. चे मेहुणे माननीय कल्याण शहराची एक बुलंद तोप आणि एक माइंड मास्टर युट्यूबर म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असे आमचे मेहुणे बाजीराव दादांचं आगमन झालं आहे. दादासाहेब आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. 6 नंबर लाईक डनच करून आलेले आहे डायरेक्ट. वा, खूप छान. सविताताई म्हणतात वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. आणि छान, खूप छान. आणि आरोग्यताई अर्चनाताई एक आनंदाची बातमी आहे, कारण आमचे मेहुणे बाजीराव दादांचा चॅनल मोनो झाला आहे, तरी त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचे आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा मान सन्मान करण्यात येत आहे, तरी त्यांनी स्टेजवर यावे ही त्यांना नम्र विनंती आहे. सविताताई म्हणतात वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आरोग्यताई म्हणतात जी भाऊ नमस्कार. बाजीराव दादा नमस्कार. धन्यवाद दादासाहेब. बाजीराव दादांचा चॅनल साहेब त्यांचं मध्ये आपण स्वागत करायचे, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि बहिणीचं एवढं मोठं नशीब असतंय, दुसरं काही मिळालं नाही तरी चालेल, पण भावाची मात्र आयुष्यभर भावांनी मात्र आयुष्यभर एकत्र राहावं. नक्कीच 100%, 100%. अगदी ह्या कमेंटवर आपला शिक्कामोर्तब आहे. धन्यवाद, मनापासून अभिनंदन. आरोग्य म्हणतात की भाऊ धन्यवाद, धन्यवाद. आणि अर्चनाताईंनी इमोजी पाठवले आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि आरोग्यताईंनी सुद्धा हो धन्यवाद. अर्चनाताईंनी सुद्धा इमोजी पाठवले आहे. आणि आमचे स्नेही जुन्नरची एक बुलंद तोप आमचे प्रभाकर दादांचं आगमन झालं आहे. दादासाहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि लाईक डनच करून आलेले आहे. धन्यवाद. किती नंबर लाईक डन केले? 5 नंबर लाईक डन. वा वा, खूप छान. मला अंधार असल्यामुळे काहीतरी हे होते बरं का. धन्यवाद प्रभाकर दादा. झालं का जेवण आपलं? अर्चनाताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्यावर सविता म्हणते प्रभाकर भाऊ नमस्कार, शुभ संध्याकाळ. आणि दीप्तीताईंचं आगमन झालं आहे. नमस्कार मामाश्री, नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? आरोग्यताई म्हणतात नाही हो आपलं हो, नमस्कार नमस्कार नमस्कार. अर्चनाताई म्हणतात बाजीराव दादा नमस्कार. आरोग्यताई म्हणतात दीप्तीताई नमस्कार. दीप्तीताईला सुद्धा नमस्कार केला आहे अर्चनाताई आपल्या आरोग्यताईंनी. प्रभाकर दादा म्हणतात आंबेगाव तालुक्याचे एक आणि गौरवशाली एक व्यक्तिमत्व, हजारो चाहत्यांचे यूट्यूबवर असलेले आमचे जिगरी मित्र माननीय Tatyabhau Ravade आपणास माझ्याकडून स्नेहपूर्ण नमस्कार प्रभाकर भाऊकडून. वा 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 वा, खूप छान, एक नंबर कमेंट, छान, खूप बेस्ट आणि एकदम मस्त छान कमेंट आहे, एकच नंबर. आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलकडून आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तुमच्या वहिनी साहेबाकडून सुद्धा तुम्हाला नमस्कार. सविता म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. सपोर्टिंग कमेंट केला, धन्यवाद. अर्चना म्हणतात बाजीराव दादा अभिनंदन. वा, खूप छान, अभिनंदन. आणि फत्तेराव रणझुंजार दादांनी 9 नंबर लाईक डन केले. दादासाहेब आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि प्रभाकर दादा, बाजीराव दादांचा चॅनल मोनो झाला आहे, त्यामध्ये वापरायचे, हार्दिक हार्दिक अभिनंदन त्यांना द्यायचे. पाकळी पण गुलाब पुष्प देऊन, शाल शिरपळ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. प्रभाकर दादा आपण असाल तर खाली यायचं आणि कमेंट करावा, ही तुम्हाला माझी अग्रतेची आणि नम्रतेची विनंती आहे. आणि तिथे दादा रणझुंजार दादा, अर्चनाताई लातूरकर नमस्कार. अर्चनाताई आपण आहात ना? धन्यवाद ताई. अर्चनाताई नमस्कार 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 नमस्कार. अर्चनाताई, अर्चनाताई झालं का जेवण आपलं?
आणि अर्चनाताई नमस्कार म्हणतात आपले फत्तेराव रणझुंजार, धन्यवाद. सविता म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सविताताईंचं, फत्तेश्वर दादांचं, अर्चनाताईंचं, प्रभाकर दादांचं, आरोग्यताईंचं, राजश्रीताईंचं सहर्ष.